हाय, गुड इव्हनिंग मित्रांनो, कशी काय? मजेत आहे ना? मजेतच राहायचं. तर बघा, इथं ऊसाची लागवड केली आणि ऊसात भुईमुग लावलाय, मका लावली या मस्तपैकी. आणि मामी आता बघा काय लावत बसले ते, भाजी लावत बसले ते शापूची. कुठं आहे शापू? संपली, पण लावून झाली. तर आताच लावून झाली भाजी शापूची. आणि इकडं आणि काय आहे? चवाळे, श्रावण घेवडा मस्त चाललाय. चवाळा नव ही. तिकडं मामा मोटर चालू करायला गेले ती. इकडं मेवना पाणी पाजायच्या तयारीत आहे आता. तर बघा, एका वावरात किती पिकं घेतली ती. ऊस, भुईमुग, शापू, श्रावणी घेवडा, भेंडी, गवारी मामी सांगते त्याने. तर जवळच वांग्याची झाडं पण साईट नाही ती एका बाजूने. मोठीच्या मोठी वांगी, केळी पण आहे त्या. बघा, केळीचा घड किती मस्त आलाय, जबरदस्तच केळी. तर बघा वांग्याची झाडं. इथं चिक्कूचं झाड केवढंसं तर चिक्कू आले ते बघा. बघा चिक्कू किती बारीक झाड आहे, तरी पण चिक्कू आले ते मस्तच. मी उभं चिक्कू दिसते ते, वेगळीच जात दिसते कुठली. अरे उभं चिक्कू दिसते ते. तर बघा मस्त वांग्याला फुलं आले त्या. वांगी पण येते ते, मोठे मोठे झाड आहे ते. आता बारीक वांगी आले ते मस्त पैकी दिसतंय का? इथं इकडं आहे बघा वांग्याचं झाड. इकडं आलं तर पाणी बघा. तर बघा पाणी आलंय आता, पाणी पाजायचं चाललंय ह्या वावराला. आणि इकडे बी ऊस लावला, हे ऊस उगवून आलाय. तर ह्या ऊसात काय काय लावले काय माहिती. भुईमुग आहेच, ठिबक टाकली या. हे ऊस उगवून आलाय बघा. कडनं नारळ झाडी मस्त आहे ती. ही मस मामी ह्या. <laughs> मॅक ठोकणं झाले, वय झाले, म्हातारे झाले ते मामा. ऐक आपण तर लावले पाणी जबरदस्तच, दोन दोन सराला सोडलंय. मस्त दिसतोय घेवडा बघा. तर कसं काय वाटलं मित्रांनो व्हिडिओ? आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन कोण असलं तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. केरळमधील आणि महाराष्ट्रातील व्हिडिओ ह्याच चॅनलवर पाहण्यासाठी. तिकडे मामा मोटर चालू करून आलो. हो काय पाऊस काय नाही आता, पाऊस गेला येऊन, परवा दिवशी थोडा आला होता. तर चला ओके बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.